नमस्कार मित्रांनो, मी आहे श्रुती आणि आपण पाहताय Foodie Parindey. Konkan म्हणजे निसर्गाचा खजिना आणि त्यातही काही ठिकाणं अशी आहेत जी अजूनही गर्दीपासून दूर आहेत. असंच एक नितांत सुंदर गाव Anjanvel. ही वळणं, हा रस्ता आणि समोर पसरलेला अथांग सागर, असं वाटतं निसर्गाने स्वतःच्या कुंचल्याने हा नजारा रेखाटला आहे. प्रत्येक वळण घेता घेता सागराचं सौंदर्य अधिकच खुलत जातं. Anjanvel हे गाव जसं साधं आणि शांत, तसंच त्याच्या इतिहासातही एक वेगळीच जादू आहे. याच गावाच्या माथ्यावर उभा आहे Gopalgad किल्ला. हा किल्ला छत्रपती शिवरायांच्या ताब्यातही होता आणि नंतर पेशव्यांच्या काळातही महत्त्वाचा ठरला. आजही हा किल्ला इतिहासाचा साक्षीदार म्हणून अभिमानाने उभा आहे. Gopalgad किल्ला 16व्या शतकात आदिलशाहीने बांधला होता. 1660मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी तो जिंकून स्वराज्यात समाविष्ट केला. पुढे 1690मध्ये औरंगजेबाने हा किल्ला ताब्यात घेतला, पण 1707मध्ये तो पुन्हा मराठ्यांकडे परत आला. पेशव्यांच्या काळात हा किल्ला महत्त्वाचा ठरला आणि पुढे 1818मध्ये ब्रिटिशांनी तो ताब्यात घेतला. आजही या किल्ल्याच्या तटबंदीवर उभं राहिल्यावर इतिहासाचा साक्षात्कार होतो. हा किल्ला मोठ्या दगडी भिंतींनी घेरलेला आहे. किल्ल्यावर अनेक बुरुज दिसतात, जे पूर्वी शत्रूवर लक्ष ठेवण्यासाठी वापरले जायचे. या किल्ल्याच्या माथ्यावरून दिसणारा समुद्र, आहाहा, जणू निसर्गाने त्याच्या सौंदर्याचा शिडकावा केला आहे. इथे उभे राहिल्यावर मन एक वेगळ्याच शांततेत हरवून जातं. Anjanvelचं हे निसर्गरम्य सौंदर्य आणि Gopalgad किल्ल्याचा हा अभेद्य वारसा, दोन्हीचा संगम इथे येणाऱ्या प्रत्येक प्रवाशाला एक अविस्मरणीय अनुभव देऊन जातो. असा हा Anjanvel, निसर्ग, इतिहास आणि सुंदरतेचं परिपूर्ण दर्शन. कोकणच्या या आल्हाददायक सौंदर्याचा अनुभव घ्यायला तुम्ही नक्की या. आणि हो, आपल्या Foodie Parindeyला सबस्क्राईब करायला विसरू नका.